नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत रत्नाकरमतकरी यांची परिकथा दुखऱ्या गुडघ्याची गोष्ट. स्वप्नातील चांदणे या कथासंग्रहामध्ये ही कथा आहे. ऐकूया. झोप येत नाही तुला? फार दुखतोय का गुडघा? अरे असा कसा पडलास? मस्ती करत असशील, नाहीतर काय? त्याशिवाय आपोआप का पडलास? आपोआप कुणी पडतं वाटतं? जमिनीने पाडलं म्हणतोस? जमिनीचा का रे बाबा राग तुझ्यावर? तू काय केलंस तिचं? का ती मंतरलेली जमीन होती की तिथे यक्ष किन्नर होते? गावाबाहेरची ओसाड जमीन तर नव्हती ना ती? खूप उंच टेकडीवरची हिरवळ तर नव्हती ना? नदीकाठची ओली माती नव्हती ना? डोंगर माथा <laughs> हात त्याच्या शाळेच्या ग्राउंडवरच तर पडलास. मग तिथे तरी आजूबाजूला कुणी होतं का? गवताला झोंबणारे पारदर्शक चतुर, तिळा एवढ्या पाकळ्यांची निळी फुलं. लक्ष नव्हतं तुझं? अरे एवढा गोड चिमुकला मुलगा तू आणि फुला पाखरांकडे लक्ष नसतं तुझं? मग मोठा झाल्यावर तुला आभाळाकडे बघायला तरी फावेल का? हं? आता पुन्हा नीट सगळीकडे बघत जा. आता माझ्या म्हाताऱ्या चेहऱ्याकडे टक लावून बघतोयस, हं? तसं नीट निरखून पाहत जा. तसं नाही पाहिलंस म्हणूनच तर जमीन रागावली तुझ्यावर. उगी उगी चुरत चुरचुरतय ना? हं, उगी उगी. थोड्या वेळाने बरं वाटेल हं. तोवर अगदी स्वस्थ पड पाहू. कंटाळा येतो पडून राहण्याचा, पण जमिनीला टेकलास की दुखतो ना पाय. आणि चळवळ किती करावी रे अख्खा दिवस. हं, आता आता स्वस्थ, अगदी अगदी स्वस्थ. गोष्ट सांगितली तर राहशील हो स्वस्थ. <laughs> अरे लब्बाडा, माझ्याकडून गोष्ट वसूल करण्यासाठी हा सारा कांगावा आहे काय? पण गोष्ट कसली सांगू बरं तुला? रोज रोज तुला सांगून ना माझ्या गोष्टी संपून गेल्या बघ. बाटलीचं बूच उघडून मी सगळी गोष्ट रिकामी करतो, ती अत्तरासारखी उडून जाते. आता माझ्याकडे असल्या खूप रिकाम्या कुप्या तेवढ्या जमल्या आहेत, आणखीन काही नाही. आता नवीन गोष्ट कुठली काढू बरं? तरुणपणी ना माझ्या टोपीत चांदण्याचा चुरा असायचा, तेव्हा डोक्यात नवीन नवीन गोष्टी यायच्या. आता सांगू तरी कुठली गोष्ट?
न बोलणाऱ्या राणीची की न लढणाऱ्या राजाची? पण आता राण्या फार बोलतात आणि राजे एकसारखे लढतात, तेव्हा असली जुनी पानी गोष्ट तुला आवडायची नाही. फार दुखतोय का रे गुडघा? हं, खूप दुखतोय? म्हणजे अगदी गुडघ्याचं दुःख विसरायला होईल अशी गोष्ट हवी, नाही का? बरं, मग मग दुखऱ्या गुडघ्याचीच गोष्ट सांगतो. हां, चालेल, ऐक. हां. संध्याकाळची वेळ होती. डोंगर माथा सोनेरी झाला होता. अशा वेळी तिथल्या पऱ्या एकत्र जमा होऊन फेर धरून नाचत होत्या. नाच अगदी रंगात आला होता. कसलं तरी बिनशब्दांचं गाणं त्या सर्वजणी म्हणत होत्या. मध्यभागी गिरक्या घेत वनराणी त्या गाण्याचे सूर सगळ्यांकडे फेकीत होती. ते झेलत झेलत त्यांनी फेर धरला होता. इतक्यात काय झालं, वनराणी गिरक्या घेता घेता खाली पडली. नाच थांबला. त्या सर्वजणी वनराणीच्या भोवती जमल्या. तिला उठवू लागल्या, पण तिला उठताच येईना. तिच्या पायाला लागलं होतं, गुडघा दुखावला होता. आता आली पंचायत. हं, वारा मोठा छान वाहतोय, कुठे कुठे चांदण्या चमकतायत, आभाळात ढग डोलतायत. अशा सुंदर वेळी रडत बसून कसं चालेल? फेर कोण धरेल? नाच कोण करेल? पण राणीचा तर पाय दुखावलेला, तिला बरं कोण करेल? साऱ्या चिंतेत पडल्या. एवढ्यात त्यांना चाहूल लागली, कुणीतरी येत होतं. तशी त्या सगळ्या जणी बसल्या जागीच गुप्त झाल्या. एक धनगर येत होता. त्याच्या हातात दुपारची राहिलेली शिदोरी होती. तो डोंगर माथ्यावर आला आणि खायला लागणार इतक्यात त्याला वाटलं इथे कीड मुंगी असेल, तिला संतुष्ट करावं आणि मगच आपण खावं, असा विचार करून त्याने भाकरीचे अगदी बारीक तुकडे केले आणि ते इकडे तिकडे फेकले. नाचून नाचून पऱ्यांना लागली होती भूक. त्यांनी ते ताबडतोब खाऊन टाकले. तुकडे नाहीसे झालेले पाहून धनगर घाबरला. त्याला वाटलं इथे जादूटोणा असेल. त्याने राहिलेली भाकरी तशीच झाडाच्या ढोलीत ठेवली आणि तो तिथून जाऊ लागला. पऱ्यांना वाटलं याने आपल्याला खायला दिलं, यालाही काहीतरी द्यायला हवं.
त्यांनी केसातली निळ्या बकुळीची फुलं काढली आणि त्याच्यासमोर ठेवली. एकदम एवढी निळ्या बकुळीची फुलं पाहून धनगराला आश्चर्य वाटलं, पण तो समजला, रानातल्या पर्यांशिवाय आणखीन कुणाकडेच निळ्या बकुळीची फुलं असत नाही हे त्याला माहीत होतं. तो धीर करून म्हणालो म्हणाला, पर्यांनो पर्यांनो पर्यांनो, मला दर्शन द्या. मी तुम्हाला इजा करणार नाही, तुमचा राग धरणार नाही, तुम्हाला पकडणार नाही, तुम्हाला विसरणार नाही. पर्यांना तो आवडला. त्यांनी त्याला दर्शन द्यायचं ठरवलं. त्या डोंगर माथ्यावर जिकडे तिकडे इवल्या इवल्या रंगीबेरंगी पारदर्शक पर्या दिसू लागल्या. वेलीला फुलं यावी, पाण्यात तरंग उठावेत, तशा एकदम पर्या दिसू लागल्या. मध्यभागी त्यांची राणी, जितकी सुंदर तितकीच खिन्न, पाकळ्या मिटलेल्या मोगऱ्यासारखी. धनगर म्हणाला, तुमची वनराणी खिन्न का? पर्या म्हणाल्या, नाचता नाचता तिचा गुडघा दुखावला. धनगर म्हणाला, मी करू का तिचा गुडघा बरा? पर्या म्हणाल्या, तुझे उपकार आम्ही विसरणार नाही, परत फेडल्याशिवाय राहणार नाही. धनगर हसला. ढोलीतून त्याने भाकरी काढली, कांदा काढला. कांदा भाकरी ठेचून त्याने राणीच्या पायावर बांधली. तिथली मंतरलेली माती थोडी त्यावर टाकली. उरलेली भाकरी बांधून परत ढोलीत ठेवली. राणीच्या कळा थांबल्या. पाय एकदम बरा झाला, टेकवता सुद्धा येऊ लागला. ती म्हणाली, तुम्ही माणसं भारी चलाख, माझा पाय बरा केलास, माझ्यावर उपकार केलेस, मी तुझ्यासाठी काय करू? बोलता बोलता राणी लाजली. पाहता पाहता खाली पाहू लागली. तिच्या सोनेरी केसांच्या बटा डोळ्यांवर हिनकळू लागल्या आणि नाकपुड्या थरथरू लागल्या. मग धीर करून तिने वर पाहिलं आणि ती म्हणाली, मी तुला इथला राजा करेन, पण एका अटीवर. तो म्हणाला, कुठल्या? ती म्हणाली, काही झालं तरी तू मला विसरायचं नाहीस. तो म्हणाला, छे, तुला कसा विसरेन? आज चंद्राची कितवी कला हे रोज मला बरोबर आठवतं. झिमझिम पाऊस किती दिवस पडला हे माझ्या ध्यानात राहतं. मग मग मी तुला कसा विसरेन? हं, कसा विसरेन? वचन देतो, मी तुला विसरणार नाही.
एकाएकी मोठा वारा सुटला. डोंगर माथ्यावरच्या त्या झाडाची पानं टपटपा गळून खाली पडू लागली. पऱ्या अचानक दिसेनाशा झाल्या आणि अंधार पडू लागला. आभाळात तारे चमकू लागले आणि उजेडाचे ठिपके डोंगर चढू लागले. धनगर वेड्यासारखा पाहत उभा राहिला. आपण कुठे आहोत, काय घडतं आहे, त्याला काही कळेना. उजेड जवळ येऊ लागला. हातात मशाली घेऊन शेकडो लोक डोंगर चढत होते. धनगर डोळे ताण ताणून पाहू लागला. हळूहळू ते जवळ आले. धनगराला म्हणाले, आमच्याबरोबर चलावं. आपणच आमचे महाराज. आमच्या देशाचे महाराज एकाएकी वारले. त्यांना वारस नाहीये कुणी. राजज्योतिषाने आपल्याला राजा करायला सांगितलंय. त्याच्या आज्ञेने आम्ही इथे आलोत. आमची निराशा करू नका. राज्याचा स्वीकार केल्याशिवाय राहू नका. धनगर गुंगीत असल्याप्रमाणे त्यांच्याबरोबर गेला आणि गादीवर बसला. वसंत ऋतू आला आणि नागरिक म्हणू लागले की राजाला राणी हवी, राज्याला मालकीन हवी. देशोदेशीच्या सुंदरी राजाला सांगून येऊ लागल्या. कुणाचा एखादा तीळ जास्त भरे म्हणून, तो कुणाच्या भुवयांची कमान किंचित कमी ताणलेली असे म्हणून राजा त्यांना नकार दे. अखेरीस एका देशाची राजकन्या राजाच्या फार मनात भरली. पहाटेला नाक डोळे असते ना, तर ती तशी दिसली असती. तशीच दिसत होती ती. राजा म्हणाला, विवाहाची तयारी सुरू करा. विवाहाची तयारी सुरू झाली. गुढ्या तोरणं उभारण्यात आली. राजाच्या विवाहाची मंगलवार्ता वाऱ्यावर पाण्यावर घुमू लागली. राजकन्या लाजू लागली. पदर किंचित बाजूला करून तिने किलकिल्या डोळ्यांनी पाहिलेली ओझरती आकृती तिच्या रोज स्वप्नात येऊ लागली आणि विवाहाची घटिका जवळ आली. राजाचं लग्न लागलं आणि नववधूसह त्याची घोड्यावरून वरात निघाली. दिव्यांच्या लखलखाटाने रात्रीच्या पहिल्या प्रहरी उजाडल्यासारखं वाटू लागलं. प्रासादामधून हे कौतुक पाहण्यात लोक गुंतले होते. इतक्यात इतक्यात राजाचा घोडा उधळला. तो काही केल्या आवरेना. मागल्या दोन खुरांवर तो उभा राहिला आणि आणि राजकन्या घोड्यावरून खाली पडली. सगळे तिला उचलण्यासाठी धावले, पण तिला उठून उभं राहावेना. तिचा गुडघा दुखावला होता.
तिला उचलून प्रासादात नेलं. तिच्यावर उपचार सुरू झाले. राजवैद्य दिवस रात्र धडपडू लागले, पण तिच्या कळा थांबेनात, तिच्या वेदना पाहावेनात. ती आता मरणार असं वाटू लागलं. आणि एकदम एकदम राजाला आठवलं की आपण पूर्वी, खूप खूप पूर्वी कुणाचा तरी दुखावलेला गुडघा बरा केला होता. एकदम त्याच्या मनात एक बिन शब्दांचं गाणं भिरभिरू लागलं. तो राजवाड्यातून बाहेर पडला. रस्ते तुडवीत गावाबाहेर आला. शेत, नद्या, नाले ओलांडीत ओलांडीत तो खूप खूप चालला. त्याला डोंगर माथा दिसू लागला. बिन शब्दांच्या गाण्याची लय वाढत होती. वारा सोसाट्याचा होता. राजा डोंगर माथ्यावर चढला. तिथे त्याला ते झाड दिसलं. वाऱ्याने त्याची सगळी पानं गळली होती. अधीरपणे त्याने त्याच्या ढोलीत हात घातला आणि बाहेर काढला. त्याच्या हातात रत्ना माणकांनी भरलेलं ताट होतं. तो रडकुंडीला आला. संतापाने त्याने ती हिरे माणकं इकडे तिकडे फेकून दिली आणि तो म्हणाला, मला हिरे माणकं नकोत, मला माझी भाकरी हवी, मला माझी भाकरी हवी. त्याने पुन्हा ढोलीत हात घातला. काळोख पडू लागला. त्याच्या हाताला नाण्यांनी भरलेल्या थैल्या लागल्या. त्याने त्या खाली दरीत फेकून दिल्या. वारा अधिक जोराने वाहू लागला. राजा सुन्न होऊन जमिनीवर बसून राहिला. म्हणाला, नको नको अशी चेष्टा करूस, नको जीवाशी खेळूस, तिचे प्राण संकटात आहेत. माझी भाकरी परत दे, माझी भाकरी परत दे, माझी भाकरी परत दे. निळ्या बकुळीच्या फुलांची त्याच्यावर बरसात झाली. तेव्हा त्याने वर पाहिलं. वनराणी त्याच्यासमोर उभी होती. तिच्या हातात फडक्यात बांधलेली भाकरी होती, कांदा होता. ते पुढे करून ती म्हणाली, तुझी आठवण म्हणून मी हे सगळं ठेवून घेतलं होतं, पण तुला हवं असेल तर घेऊन जा. तिला दे, माझं आयुष्यही तिला दे. त्याने थरथर कापत ती भाकरी हातात घेतली. वारा संथ वाहू लागला. आभाळात चांदण्या उगवल्या आणि न अरे हा, तुला झोप लागली वाटतं. हम्म, गुडघा दुखायचा थांबलेला दिसतोय. नीज नीज हो, स्वस्थ नीज. ही शाल घालतो मी अंगावर तुझ्या, म्हणजे रात्री थंडी वाजायची नाही आणि सकाळपर्यंत साफ बरं वाटायला लागेल. हं? झोप. कथा इथे संपली आहे. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.